नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 5 ऑगस्ट प्रोमोमध्ये अधिपती बाबांना म्हणतो, तुम्ही हाताला धरून आमच्या आईसाहेबासनी बाहेर काढलंस ना, विषय संपला. आता तुम्हाला पण या घरामध्ये राहायचा काहीच अधिकार नाही. चारुहास सूर्यवंशी. अधिपतीच्या वागण्यामुळे चारुहास शॉकच होऊन जातो. इकडे दुर्गी म्हणते, ती मास्तरडी लय उडत होती नव, आता अधिपती बघ तिचे पंख कसे छाटतोय. अधिपती बाबांचा हात पकडतो आणि ओढत घेऊन जात असतो. अक्षर आणि आजी त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण अधिपती मात्र बाबांना दारापर्यंत नेतो, पाठीवर हात ठेवतो आणि जोरात बाहेर ढकलतो. बाबा पडायला लागतात, पण अक्षरा सावरते आणि अधिपतीला जोरात ओरडते, अधिपती. पण अधिपती तिला इग्नोर करतो आणि बाबांना म्हणतो, निघा. आता मात्र अधिपतीविषयी चारुहासच्या सगळ्या भावना मारतात आणि तो अधिपतीकडं अशा पद्धतीने बघत असतो. तर तुम्हाला काय वाटतं, आता चारुहासने अधिपतीला त्याची जागा दाखवून द्यायला हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.